गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण शिर्डी नगरी भक्तिमय वातावरणात न्हालेली असून उत्सवाच्या दुसऱ्या आणि मुख्य दिवशी हजारो साईभक्तांनी शिर्डीमध्ये येऊन साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची रेघ लागली होती. साईरामच्या जयघोषांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. साईबाबा संस्थांमार्फत आलेल्या भाविकांसाठी व्यापक तयारीही करण्यात आली आहे. दर्शनासाठी विशेष रांग व्यवस्थापन, भोजन व्यवस्था तसेच निवासाच्या सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या असून सुरक्षा व्यवस्थाही चोख ठेवण्यात आली असून पोलीस प्रशासन, होमगार्ड आणि स्वयंसेवक यांच्याकडून भाविकांच्या सुरळीत दर्शनासाठी मदत केली जाते. गुरुपौर्णिमा हा साईबाबांच्या भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी गुरुच्या कृपेचा लाभ घेण्यासाठी देशभरातून तसेच विदेशातून देखील अनेक साईभक्त शिर्डीकडे येतात. यंदाचा उत्सव 3 दिवसांचा असून कालपासून त्याची सुरुवात झाली. दुसऱ्या आणि मुख्य दिवशी उत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला असून विविध धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, भजन, साईचरित्र पारायण आणि पालखी मिरवणुका आयोजित करण्यात आल्या आहेत. संस्थांच्या वतीनं भाविकांसाठी अन्नदान, आरोग्य तपासणी शिबिर, वाचनालय सेवा यासारख्या विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सायंकाळी मंदिरात खास साज शृंगार आणि दीपोत्सव होणार असून त्यानंतर कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात येतील. उत्सवाच्या निमित्त संपूर्ण शिर्डी सध्या भक्तिमय वातावरणात रंगून गेली असून साईभक्तांचा उत्साह आणि श्रद्धा पाहता हे पर्व खऱ्या अर्थानं गुरुप्रती समर्पणाचा सण ठरत आहे.
ओम साईराम. सर्व साई भक्तांना जे आहे त्या गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमा उत्सव जो आहे तो 3 दिवसीय उत्सवाला काल सुरुवात झालेली आहे आणि आज जो आहे तो उत्सवाचा मुख्य दिवस आहे. लाखो साई भक्त जे आहेत या ठिकाणी आज बाबांच्या दर्शनासाठी उपस्थित झालेले आहेत. 3 दिवसामध्ये जवळपास 3.5 लाख भाविक जे आहेत ते दर्शनासाठी येतील असा अंदाज आहे. बाबांचा भक्त जो आहे तो बाबांच्यावर जे अत्यंत मनापासून प्रेम करतो आणि कुटुंबातील सर्वात लाडका सदस्य म्हणून जे आहे ते बाबांच्यावर ते प्रेम करतात. समर्पित भावनेने जे आहे ते बाबांची सेवा करतात. त्याच्यामुळे असं बाबांच्यावर प्रेम करणारा भक्त या ठिकाणी येतो तर त्याचं दर्शन जे आहे या ठिकाणी चांगलं व्हायला पाहिजे. त्याची राहण्याची व्यवस्था, त्याची निवासाची व्यवस्था, प्रसादाची व्यवस्था, ही सर्व व्यवस्था जी आहे ते साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणावर साई भक्त या ठिकाणी आलेली असल्यामुळं साई मंदिरसुद्धा जे आहे ते आज रात्रभर जे आहे ते भक्तांच्या दर्शनासाठी खुलं राहणार आहे. 3 दिवसामध्ये बाबांच्या जीवनावर आधारित वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज संध्याकाळी जे आहे त्या ज्येष्ठ गायिका आपल्या ज्या आहेत अनुराधा पौडवाल मॅडम यांचा साई भजन संध्याचा कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि कालपासूनच जे आहेत दिवसभर जे आहेत ते कीर्तन आहे, साई भजन संध्या आहे, वेगवेगळ्या गायक आहेत, कलाकार आहेत, त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत.
गुरूंचं नेमकं काय महत्त्व असतं गुरुपौर्णिमेला आणि काय तुमचा अनुभव आहे?
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुला जे आहे ते परमेश्वराच्या ठिकाणी स्थान दिलेलं आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला दिशा देण्याचं काम जे आहे, मार्ग दाखवण्याचं काम जे आहे ते गुरु करत असतात. त्यामुळे प्रत्येक या ठिकाणी येणारा भक्त जो आहे तो बाबांना गुरु मानून जे आहे त्यांना समोर ठेवून जो आहे तो येत असतो. गुरुचा आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनाला आकार देण्याचं काम जे आहे ते गुरु करत असतात. त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे आहे ते गुरुला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
आज गुरुपौर्णिमा आहे. गुरु.
येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी येस 9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.